मराठा आरक्षणाच्या आंदोलनात अनेकांविरुद्ध विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल झाले आहेत. पण ज्या आंदोलनात आर्थिक नुकसान व जीवितहानी झालेली नाही असे गुन्हे आता मागे घेतले जाणार आहेत. गृह विभागाने पोलिसांना त्यासंबंधीचे आदेश दिले असून एकतीस जानेवारीपर्यंतच्या अशा गुन्ह्यांची माहिती संकलित केली जात आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मागील काही महिन्यांपासून राज्यभर आंदोलने, उपोषणे, रास्ता रोको सुरू आहे. काही दिवसांपूर्वी जालना, बीड अशा ठिकाणी जाळपोळीच्या घटना देखील घडल्या. पण मराठा आरक्षणाचे आंदोलन सुरू झाल्यापासून एकतीस जानेवारीपर्यंत अहिंसक गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. ज्या आंदोलनात आंदोलकांकडून कोणतेही आर्थिक व जीवितहानी झालेली नाही त्यांच्यावरील गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. पण आता कोणीही रास्ता रोको करून सर्वसामान्य जनतेला वेठीस धरू नये. सर्वांना एकत्रित फिरण्याचा अधिकार जरी घटनेने दिला तरी सर्वसामान्यांच्या हितासाठी त्यावर निर्बंध घालण्याचाही अधिकार प्रशासनाला देण्यात आलेला आहे. सध्या बारावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू असून अनेकांची महत्त्वाची कामे रास्ता रोकोमुळे वेळेत होत नाहीत. त्यामुळे लोकशाही मार्गाने आंदोलन करताना कोणीही जनतेला वेठीस धरू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.